जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel S P Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रत्येकाला Instagramवरती ग्रो व्हायचं असतं. Instagramवरती रील्स जेव्हापासून आलेलं आहे प्रत्येकाला रील्सला व्हायरल करायचं आहे, लाखात मिलियनमध्ये व्ह्यूज पाहिजेत. बट मित्रांनो, त्यासाठी काही ट्रिक्स असतात त्या समजून घ्यायलाच तुम्हाला वेळ नाही. जे व्हिडिओ आजचा हा पूर्ण बघणार आहे त्यांना प्रत्येकाला समजणार आहे Instagramवरती आपण रील्स कशा प्रकारे व्हायरल करू शकतो, काही ट्रिक्स असतात त्या यूज करायला पाहिजेत. Instagramचा व्हायरलचा अल्गोरिदम काय आहे, ज्यामध्ये त्या अल्गोरिदमनुसार जर तुम्ही काम केलं तर तुमचा जो आहे तो Instagramवरचा रील्स शंभर टक्के व्हायरल होऊ शकतो. सो मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे आणि असंही मी हवेत काही बोलत नाही. माझे आत्ताच रिसेंटली एक रील्स अपलोड केलेले ते आत्ता सात लाख प्लस व्ह्यूज आहेत आणि त्याला नुसतेच जे आहे ते दोन दिवस अपलोड करून झालेले, दोन दिवसात सात लाख प्लस व्ह्यूज आहेत आणि माझी गॅरंटी आहे ती रील्स एक मिलियनच्या आत तर अजिबात थांबणार नाही. सो मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ तुम्ही या प्रत्येकाने लाईक करायचं आहे. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या S P Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती जाऊया आणि जाणून घेऊया कुठल्या ज्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही जर यूज केल्या तर तुम्हाला शंभर टक्के तुमचं Instagram grow होऊ शकेल. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर मित्रांनो, तुम्हाला या साईडला माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल, ठीक आहे. या ठिकाणी मी माझं Instagram handle जे आहे ते ओपन केलेलं आहे, म्हणजे माझं इन्स्टा I D open केलेलं आहे. बघू शकता एकोणसाठ हजार सहाशे फॉलोअर्स आहेत आता माझ्या Instagramवरती. अजूनही तुम्ही जर फॉलो केलं नसेल तुमच्या भावाला तर नक्की फॉलो यावरती करून ठेवा, ठीक आहे. तर हे आपली ऑफिशियल I D आहे, इथे तुम्ही व्ह्यूज बघू शकता. रिसेंटली मी तुम्हाला सात लाख बोललो पण सात लाख एकसष्ट हजार पण व्ह्यूज झालेले आहेत. आणि हा व्हिडिओ बघेपर्यंत तुम्ही जर हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर इन्स्टा I D check केली तर कदाचित आठ लाखापेक्षा पण जास्त व्ह्यूज आपल्या इन्स्टा जे रील्स आहेत त्यावरती झालेले असू शकतील, ठीक आहे. तर मित्रांनो, हे जी आता ट्रेंड हा व्हायरल सुरू आहे तर त्यावरती मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्ह्यूज बघू शकता सात लाख प्लस आहेतच, प्लस इथं लाईक बघू शकता पंचेचाळीस हजार प्लस आणि शेअर बघू शकता एकोण एकोणीस हजार सहाशे, ठीक आहे. आणि कमेंट्स पण एक हजार आलेले आहेत. खरं तर कुठल्याही रील स्टारला इतके कमेंट्स येत नाहीत, बट आपल्याला आलेले आहेत, त्याचं रिझन देखील तुम्हाला समजणार आहे. सो मित्रांनो, व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा रील्स अपलोड करणार आहात सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की रील्स जी कुठली अपलोड करणार आहात ती ट्रेंडिंगला असायला पाहिजे. आता ही जर रील्स तुम्ही हा व्हिडिओमध्ये तुम्ही ही जी रील्स बघताय ही तुम्ही शंभर टक्के कधी ना कधी बघितलेली असेल मागच्या दोन तीन दिवसामध्ये, म्हणजे ही ट्रेंडिंगला आहे आता, ओके. तर यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट बघू शकता, यामध्ये मी काय केलेलं आहे, शुभम नाव टाकलेलं आहे, माझं नाव टाकलेलं आहे, ठीक आहे. आता शुभम नाव नाव तुम्हाला माहिती आहे, बरेच म्हणजे भरपूर फेमस आहे नाव आणि त्यावरती मीम्स पण बऱ्याच बनत असतात. त्यामुळे काय झालेलं आहे, या व्हिडिओला शुभम नाव आहे त्यामुळे शेअर जास्त झालेले आहेत. शुभम नावाचे जे कोण मुलं आहेत त्यांनी स्टोरीला टाकलेले आहेत, ज्यांचं नाव शुभम नाही त्यांनी त्यांच्या शुभम नावाच्या मित्राला ही रील्स पाठवलेले आहे. म्हणजे बघू शकता रील्सला शेअर झालेले आहे. तुम्ही कॉन्टेंट कुठलाही तुमचा रील्समध्ये बनवणार असाल तर शेअरेबल कॉन्टेंट बनवायचं आहे, ती रील्स शेअर जास्तीत जास्त झाली पाहिजे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला आता Instagramवरती बऱ्याचशा रील्स अशा येत असतील की तुमच्या शेअर लिस्टमध्ये तीन नंबरला जो तुमचा मित्र आहे त्याला हे ही रील्स डेडिकेट होते, ही रील्स तुम्ही तीन नंबरच्या मित्राला पाठवा. तर अशा रील्स तुम्हाला बऱ्याच येतात. तर त्या काय येत आहेत, तर शेअर जितकी तुमची रील्स होईल तितकं तुम्हाला व्ह्यूज जास्त येणार आहेत, तुमची रीच अकाउंटची वाढणार आहे. प्लस दुसरी गोष्ट काय, इथं मी म्हणजे जे काय टायटल असतं आपल्या रील्सचं तिथं काय टाकलेलं बघू शकता, Comment your name and tutorial link in bio, म्हणजे ज्यांना कोणाला याचं ट्युटोरियल हवं असेल त्याची लिंक मी या इन्स्टाच्या बायोमध्ये दिलेलं आहे, तिथून ते क्लिक करतील आणि जे काय आहे ते यूट्यूबवरती त्यांना लिंक घेऊन जाईल आणि तिथून ते व्हिडिओ बघून बनवू शकतील. म्हणजे ज्यांना कोणाला एडिट देखील करायचे असेल रील्स त्याचं देखील ट्युटोरियल मी बायोमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे काय होतं की बायोमध्ये बरेच लोक जातात, बायोमध्ये गेल्यानंतर अकाउंटची रीच पण वाढते. ठीक आहे, दुसरी गोष्ट काय, कमेंट your name टाकलेलं आहे, म्हणजे कमेंट्समध्ये ज्यांना कोणाला अशा प्रकारच्या रील्स बनवायच्या असतील ते काय करतील, कमेंट्स टाकल्या. तर या ठिकाणी तुम्ही जर कमेंट्स वाचल्या तर आता सुरुवातीच्या सोडून द्या, सुरुवातीच्या माझ्या म्हणजे जे ओळखीचे फॉलोअर्स आहेत त्यांच्या असतात, बट व्हायरल झालेले असतील रील्स तेव्हा खाली जे आहेत ते त्यांची दुसऱ्या ज्यांनी कोणी अननोन पीपल्स आहेत, म्हणजे जे कोणी आपल्याला फॉलो करत नाहीत त्यांच्या कमेंट्स देखील असतात. इथे बघू शकता प्रत्येकाने काय टाकलेलं आहे, नयन टाकलेला आहे, शहाजी टाकलेला आहे, व्यंकटेश टाकलेला आहे, धैर्यशील टाकलेला आहे, बंटी, वेदांत, प्रणव, वैभव. म्हणजे यामुळे काय झालं, प्रत्येकजण येऊन कमेंटमध्ये आपलं आपलं नाव टाकायला लागलं. त्यामुळे काय झालं, इन्स्टाच्या अल्गोरिदमला समजलं की या रील्समध्ये जास्तीत जास्त पब्लिक रिॲक्ट करते, कॉमेंट्स टाकते, लाईक्स करते, शेअर करते, म्हणजे रील्समध्ये काहीतरी कॉन्टेंट चांगला आहे. त्यामुळे मित्रांनो या रील्सला जास्त बूस्ट दिला गेला Instagram करून. आणि आता याला व्ह्यूज जर बघितले सात लाख एकसष्ट हजार व्ह्यूज जे आहेत या रील्सला झालेले आहेत. ठीक आहे, आत्ता नुसतं जे आहे ते मी रिफ्रेश केलेलं आहे, सात लाख एकसष्ट हजार होते, सात लाख त्रेसष्ट हजार झाले. म्हणजे फक्त आता मी व्हिडिओ दोन ते तीन मिनिटाचा बनवलेला असेल, चार पाच मिनिटं झाले असतील, चार पाच मिनिटात दोन हजार व्ह्यूज रील्सला लाईव्ह वाढलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला समजलंच असेल की रील्स कशा प्रकारे व्हायरल केले जातात. तर ही जी तुमची ट्रिक आहे, मी तुम्हाला ज्या दोन तीन ट्रिक्स सांगितल्या त्या तुम्ही अप्लाय करायच्या. पहिली गोष्ट ट्रेंडिंग टॉपिकवरती रील्स बनवायचे, दुसरी शेअरेबल कंटेंट बनवायचं, ती रील्स जास्तीत जास्त शेअर झाली पाहिजे. तिसरी गोष्ट, तुम्ही तुमचं जे काही म्हणजे खाली टायटल वगैरे असतं, डिस्क्रिप्शन असते तुमच्या रील्सची, त्यामध्ये असं काहीतरी लिहायचं आहे जेणेकरून पब्लिकने त्यामध्ये कमेंट्स जास्त केल्या पाहिजेत. काही लिहू शकता तुम्ही, तुम्ही असं देखील लिहू शकता की इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया मॅच चालू आहे, कोण जिंकेल कमेंटमध्ये सांगा. बरेच लोक करतात, तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा तुमचा, किंवा असं लिहू शकता, टॅग करा तुमच्या मित्राला, टॅग करा शुभम नावाच्या व्यक्तीला. अशा असं जर तुम्ही लिहिलं असेल तर तुमच्या कमेंट पण वाढतील, शेअर पण होईल. ठीक आहे, तर मित्रांनो हीच जी आहे ती ट्रिक्स होती. I hope मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मित्रांनो जरा जरी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमधून भेटली असेल, व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचे इन्स्टा हँडलचं नाव देखील कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.